या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांना दंडवत. कीर्तनाला आवर्जून उपस्थित असणारे माझे पिताश्री आदरणीय तुकारामजी महाराज बाहेकर उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. त्यांच्या बाजूने ढोकसाळून कीर्तन ऐकायला आलेले बापू आहेत, बापूलाही धन्यवाद. इकडून आहेत आमचे मृदंगावर ज्यांचे उत्कृष्ट असा हात आहे, मृदंग सम्राट आमचे हरिभक्त परायण श्रीधर किराणा जनरल स्टोअरचे मालक. ॲडव्हर्टाईज करणं महत्वाची महाराज आहे का? श्रीधर किराणा जनरल स्टोअरचे मालक आमचे हरिभक्त परायण श्रीधर महाराज इंगळे. आधी इंगळे मग सगळे इंगळे बा म्हणायचे, पण मी आता म्हणतो महाराज या ठिकाणी इंगळे दादा उपस्थित आहेत, त्यांनाही दंडवत प्रणाम करतो. या ठिकाणी उपस्थित असणारे आजचं कीर्तन जे रेकॉर्डिंग करण्यासाठी आलेले आहेत, माझ्यासोबत आलेले आहेत, ते आमचे साखळे बंधू. या ठिकाणी त्यांचं एक यूट्यूबला चॅनल आहे आणि त्यांची इच्छा होती महाराज तुमचं एक कीर्तन आमच्या यूट्यूबला टाकावं. म्हणलं हरकत नाही, ते माझ्यासोबत आलेले आहेत. साखळे बंधू यांना दंडवत. त्यांचं DD Sakle नावानं एक यूट्यूबचं चॅनल आहे, ऐका लक्ष देऊ. DD कसं कसं अण्णा कसं DD Sakle असं तुम्ही घरी गेल्यावर यूट्यूबला टाकायचं, यूट्यूब खोलायचं, DD Sakle टाकायचं, DD Sakle टाकायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, कमेंट करायचे आणि हो घंटी दाबायला विसरायचं नाही. विठाला. सगळी मंडळी, थोडा वेळ जास्त झालेला आहे, कोणाचा जास्त नामोल्लेख करत नाही, पण ज्यांचा या ठिकाणी आवर्जून उपस्थिती आहे आमचे साऊंड सिस्टीमवाले आहे का नाही, सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे माऊली. नाही तर आपल्याला साऊंड सिस्टीमचा घोरच असतो कसं काय, पण सुंदर आहे. एकदा सिस्टीमसाठी जोरात टाळी झाली पाहिजे. वा वा, क्या बात आहे. एकच नंबर सिस्टम आहे दादा. एकच कुठली सिस्टीम दादा? रोहिणा. रोहिण्याची सिस्टम आहे ना दादा. तुमची माईक सिस्टीम पाकिस्तान पस्तोर जाओ, तुमच्या मशीनला चांगले काम मिळव. खुश आहे महाराज आज तुमच्यावर. काय देऊ तुम्हाला? मागा मागा पाकिट. अरे ते पाकिट म्हणलं मलाच भेटतं का नाही याच्यात शंका आहे, तुम्हाला कुठून देऊ? विठाला. मला काय नाही महाराज, पाकिट गिकीट तर मी तुम्हाला देऊ शकणार नाही, पण मला तुम्हाला द्यायला प्रेम आणि तुम्हाला मला द्यायला आवाज. विठाला. सगळी मंडळी सर्वांच्या चरणी विनम्र भावानं अभिवादन करतो. चंद्रकांत भाऊ आहे तिकडे बसलेले, आमचे नानशून आलेले भाऊ सगळे. आता एखाद्याचं नाव हुकून चुकून राहण्याची दाट शक्यता आहे. सगळ्याचं नाव एका उखाण्यात घेतो, सगळ्याचं नाव एकाच उखाण्यात. पांडुरंगाच्या चरणावर फुल वाहतो वाकून, पांडुरंगाच्या चरणावर फुल वाहतो वाकून, आणि इथं बसलेल्या सगळ्याचं नाव घेतो ज्ञानोबरायचा मान राखून. आता कोणी राहिलं का? आमदेव.